प्रतापगडाच्या पायथ्याशी खान आहे. प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जाण. शिवाजी राजांच्या करामतीची, शिवाजी राजांच्या करामतीची, नाही तस जाणीव शक्तीची, नाही तस जाणीव शक्तीची, करेल काय कल्पना युक्तीची रजी जी जी, करेल काय कल्पना युक्तीची रजी जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. अन अशा या शामियानात खान डौलत डुलत आला, सय्यद बंड त्याच्या संगतीला. खान डौलत डुलत आला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला. जीवा नावाचा एक डोंबारी होता. म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा. शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ आओ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गगनी, जिरहा जिर जी जी जी, जिरहा जिर जी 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 जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाभिमान मानला, कट्यारीचा वार त्यानं केला, गरखर आवाज झाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान गडबडला. इतक्यात महाराजांनी पोटामध्ये बिचवा ढकलला, वगना खानचा मारा केला. तडा गेला खानाचा कुचळ बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी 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 जी. धन्यवाद.